अकोला जिल्ह्यातील बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये एक गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. 420 प्रकरणाच्या तपासात मदत करण्यासाठी लाच मागणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षकासह तीन जणांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एसीबी पथकाने रंगेहात पकडले आहे. या धक्कादायक कारवाईमुळे पोलीस यंत्रणेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहे. बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये एका तक्रारकर्त्याचे 420 फसवणुकीचे प्रकरण चालू होते. या प्रकरणात तपासात मदत करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान रेठे यांनी तब्बल 90,000 रुपये लाच मागितल्याची माहिती समोर आली होती. तक्रारकर्त्याने याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली आणि त्यानुसार एसीबी पथकाने तातडीने कारवाई करत सापळा रचला. या कारवाईत समाधान रेठे यांच्यासह न्यायालयीन क्लर्क गोवर्धन कपले आणि खाजगी इसम सदानंद कांबेकर हे देखील लाच स्वीकारताना पकडले गेले. या तीन आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपनिरीक्षक मिलिंद बहाकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत राहुल इंगळे, संदीप ताले, दिगंबर जाधव आणि किशोर पवार यांच्यासह अन्य अधिकारी सहभागी होते.